आजचा जो बायोडाटा आहे तो एका गव्हर्नमेंट जॉब करणाऱ्या मुलाचा आहे, Indian Army मध्ये जॉब करणाऱ्या मुलाचा आहे. त्यामुळे तुम्हाला स्वतःला किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण जर का Indian Army मध्ये जॉब करणारा मुलगा पाहत असेल तर आठवणीने तिला हा व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. मुलाचं जन्मवर्ष आहे 1998, उंची मुलाची 5 फूट 4 इंच आहे. शिक्षण मुलाचं BSc झालेलं आहे आणि मुलगा इंडियन एअरफोर्समध्ये जॉब करत आहे. 1 लाखाहून अधिक दरमहा मुलाला पगार आहे. धार हे त्यांचं देवक आहे. मूळ हा मुलगा सातारा जिल्ह्यातील आहे. गावी त्यांना 5 एकर शेती आहे, स्वतःचं घर आहे. तर यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. आणि सध्या गव्हर्नमेंट जॉब असणाऱ्या मराठा समाजातील मुलांची स्थळे ही खूप कमी प्रमाणात उपलब्ध असतात आणि त्यातीलच हे स्थळ आहे. अतिशय चांगलं स्थळ आहे, माहितीतील माझ्या स्थळ आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर का Indian Army मध्ये, इंडियन एअरफोर्समध्ये जॉब करणारा मुलगा शोधत असाल तर खरोखर हे एक अतिशय चांगलं स्थळ आहे. तुम्हाला जर काही स्थळ आवडलं असेल तर तुम्ही आजच आपल्या ऑफिसमध्ये येऊन भेट घेऊ शकता. आपलं पुण्यामध्ये धनकवडी एरियामध्ये बालाजीनगरच्या स्टॉपच्या इथे आपलं ऑफिस आहे. तसेच आपलं साताऱ्यामध्ये ST समोर ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये भेटून सुद्धा आपल्या इथे नावनोंदणी करू शकता किंवा ऑनलाईन आपले जे स्क्रीनवरती नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती तुम्ही सकाळी 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. आपल्या ऑफिसमध्ये तुम्ही ऑनलाईन व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा, फोटो पाठवून सुद्धा नावनोंदणी करू शकता. आपल्या विवाह केंद्रामध्ये मराठा समाजातील उच्च शिक्षित मुला मुलींची भरपूर प्रमाणात स्थळे असतात. त्यांची अपेक्षा आहे की जी कोण मुलगी असेल तिचं मूळचं गाव हे सातारा जिल्ह्यातील असावं, तसेच मुलीचं कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएशन झालेलं असावं. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणतीही मैत्रीण जर काही अपेक्षित बसत असेल आणि तिला जर का इंडियन एअरफोर्समध्ये जॉब करणारा मुलगा पाहत असेल तर आठवणीने तिला हा व्हिडिओ शेअर करा आणि तिचं नक्कीच Indian Army मध्ये जॉब करणारा मुलगा मिळायचं स्वप्न तिचं पूर्ण करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.